तर भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलेला आरोप गंभीर आहे आणि त्याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी केली आहे काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी.
गुंडगिरी करणारीच माणसं आता सत्तेमध्ये सहभागी झाली आहेत. हा अत्यंत गंभीर आरोप आहे. याची उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे आणि त्यातलं तथ्य हे शोधलं पाहिजे. कोणत्याही लोकप्रतिनिधीवर एकमेकावर आरोप होत असताना खुनापर्यंत, हत्या करण्यापर्यंत जर षडयंत्र रचलं जात असेल असा सुरेश धसांचा आरोप असेल तर मला वाटतं सरकारने गंभीर दखल घ्यावी आणि पूर्ण चौकशी करून आरोपी असेल त्याच्यावर कारवाई करावी.
तर दुसरीकडे अंजली दमानियांप्रमाणे Trupti Desai सुद्धा धसांच्या या आरोपांवरून हल्लाबोल केलेला आहे. धस खोक्याचे आका आहेत आणि त्यांना बीडच्या राजकारणात हिरो व्हायचंय. गृहमंत्र्यांवरती विश्वास नाही का असा थेट सवाल देसाईंनी केलाय.
सुरेश धस यांनी जेव्हा एका पोर्टलला सांगितलं की त्यांच्या हत्येचा कट शिजवला जातोय किंवा कोणी अशा पद्धतीची माहिती दिली अडकवण्याची, हे सगळं माहिती आहे, तर सुरेश धसांनी तातडीनं पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करावी, गुन्हा दाखल करावा. त्यांचा गृहमंत्र्यांवर विश्वास नाहीये का? त्यांना बीडच्या राजकारणात जे आहे ते हिरो व्हायचंय म्हणून अशा पद्धतीचा जो आहे तो या प्रकरणाचा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि खोक्या भोसलेला सुद्धा या प्रकरणात सुरेश धस वाचवण्याचा प्रयत्न करतायत.
तर एक मोठी बातमी, मोठं वक्तव्य करण्यात आलंय. हरिण आमचा देव आहे, हरणाच्या मांसासंदर्भातले सर्व आरोप खोटे असल्याचा दावा केलाय खोक्याच्या बायकोनं, तेजू भोसलेनं हा दावा केलाय. पाहूयात नेमकं त्यांनी आपली काय प्रतिक्रिया दिली आहे सामशी बोलताना.
आमच्या घरामध्ये काय ठेवलं नाही सर, आमचे उद्ध्वस्त करून टाकितलं घर आमचं. घरामध्ये काही भांडे कुंडे धान्य धुन्य काहीच, मला 5 लेकरं आहेत, उद्ध्वस्त करून टाकितलं. माझ्या नवऱ्यावर खोटा नाटक आरोप करून आतमध्ये टाकलं माझ्या नवऱ्याला. हे खोटं लावून राहिले सर ते. सुरेश धस आमचा काही संबंध नाही याच्यात. ते कार्यकर्ते आहेत सुरेश धस म्हणजे हे म्हणते काय म्हणते ते आमदार साहेब आहेत, सगळ्यांचे आहेत, हे आदिवासी पारधींचे, भिलचे, अजून ते धनगर यांचे सगळ्यांचे कार्यकर्ते आहेत सर ते.